आज मी तुमच्यासोबत एकदम मस्त आणि हेल्दी पराठ्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. पराठे तर तुम्ही वेगवेगळे खूप खाल्ले असतील, पण हे पराठे तुम्ही कधीच खाल्ले नसतील. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. एक वाटी मी इथं भिजलेले हरभरे आणि एक वाटी भिजून घेतलेले मूग घेतलेले आहेत. रात्रभर हरभरे आणि मूग मी पाण्यात भिजून घेतले आहेत. चमचाभर तेल इथं पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. थोडेसे जिरे तेलात टाकून घेतलेले आहेत. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि सोबत दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर कट करून टाकले आहेत. सर्व जिन्नस मिनिट दोन मिनिट छान तेलात परतून घेतल्या नंतर जे हरभरे आणि मूग आपण भिजून घेतलेले होते ते इथं टाकून घेतले. तर हरभरे आणि मूग छान चार पाच मिनिट आपल्याला लो टू मिडियम गॅसवर मस्त पॅनमध्ये परतून घ्यायचे आहेत. वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून छान मीठ टाकल्यानंतर परत पाच मिनिट आपल्याला इथं मूग हरभरे छान लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचे आहेत. तर इथं पाच मिनिट छान मी परतून घेतलेले आहेत. परतून झाल्यानंतर आपल्याला हलके थंडे करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थोडंसं इथं पाणी घालून छान त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथं मी मिक्सरमध्ये मूग हरभरे वगैरे फिरून घेतलेले आहेत. फिरून घेतलेलं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण ताटात काढून घेतल्यानंतर दोन कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचे दोन कप गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता थोडेसे याच्यात पावडर मसाले ॲड करायचे आहेत. अगोदरच आपण हिरवी मिरची वगैरे टाकलेलं आहे, पण हलके थोडेसे टाकायचे आहेत, कारण पहिले बी हिरवी मिरची वापरली ते लक्षात घेऊन इथं लाल चटणी वापरायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आणि हे बी लक्षात ठेवायचे की आपण ज्यावेळेस हरभरे आणि मूग परतून घेतले होते त्यावेळेस देखील मीठ वापरलेलं होतं. आणि एक चमचाभर ऑइल टाकायचं आहे आणि सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण मूग आणि हरभरे मिक्सरमध्ये फिरवत होतो त्यावेळेसच कपभर मी पाणी घालून मिश्रण फिरवलं होतं. तर आता याच्यात पाणी टाकायचं नाही, त्याच मॉइश्चरमध्ये इथं पीठ लावून म्हणजे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं टाकू शकतात, पण तेवढ्यामध्येच भागून जातं. तर छान इथं पिठाचा जसं पुऱ्याला किंवा चपात्याला पीठ मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आणि लगेचच मी इथं याचे पराठे बनवायला घेतलेले होते. तुमच्याकडे वेळ असेल तर पाच दहा मिनटं तुम्ही हे हे मळलेलं पीठ भिजत ठेवलं तरी चालेल. तर तुम्हाला पराठे कसे बनवायचे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. लहान मोठे जाड पातळ कसे हवेत ते तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून बनवून घ्या. नॉर्मली जसं नॉर्मली जशा आपण चपात्या लाटून घेतो त्याच पद्धतीने मी इथं पराठे लाटून घेणार आहे. एकदम झटपट रेसिपी आहे. हे पराठे खायला खूप जास्त टेस्टी लागतात बनवायला. तर तुम्ही बघितलंच असेल किती सोपे आहेत. नॉर्मली असे मुगन हरभरेन मुलं काही खात नाहीत आवडीने, तर या पद्धतीचे कडधान्य भिजून जर तुम्ही वेगवेगळ्या कडधान्याचे पराठे बनवून घेतले तर मुलं आवडीने इथं पराठे खातात. तर तर मी इथं पराठा लाटून घेतलेला आहे. तर आता आपण पराठा तव्यावर टाकू आणि मस्त खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घेऊया. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पराठे लाटा भाजा. तर इथं तेल लावून मी पराठे भाजून घेतलेले होते. तुम्हाला हवं असेल तर तूप वापरू शकता, बटर वापरू शकता. तुम्ही तुमच्या हिशोबाने बटर बटर तूप वापरून पराठे भाजून घेऊ शकता. तर नॉर्मली जे कुकिंग ऑइल असतं ते लावून मी इथं पराठे भाजलेले आहेत आणि मी सर्व पद सर्व पराठे याच पद्धतीने लाटून याच पद्धतीने भाजून घेतलेले आहेत आणि मस्त इथं आपले सर्व पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता या पराठ्यासोबत खायला हरभऱ्याची उसळ एकच नंबर लागते. तुम्हीही नक्की लोणच्यासोबत आणि हरभऱ्याच्या उसळसोबत हे पराठे ट्राय करा किंवा ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा.